सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा किल्ला आहे. या सिंहगडाचे जुने नाव kondhana killa असे होते. सुभेदार तानाजी मालुसरेंनी हा किल्ला 500 मावळ्यांना घेऊन उदयभानाच्या नावाच्या राक्षसाला आणि त्याच्या सैन्याला एका रात्रीत मारून हा गड जिंकला होता. या लढाईत सुभेदार तानाजी मालुसरेंना वीरमरण आले होते. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटले होते, गड आला पण सिंह गेला.
आपण डायरेक्ट आता वरतीच जाऊ ना.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण kondhana killa बघण्यासाठी आलोय. Kondhana म्हणजेच सिंहगड किल्ला. हा तानाजी मालुसरेंनी जिंकलेला हा किल्ला आहे. खूप भारी किल्ला आहे, तोच बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे. उदयभान नावाच्या राक्षसाला या किल्ल्यावर मारून हा किल्ला त्यांनी जिंकला होता. तोच किल्ला आपल्याला आज पाहायचा आहे, कसा किल्ला आहे. आणि या किल्ल्यावर डायरेक्ट गाडी जाते. काहीतरी 5-7 मिनिटात आपण त्या किल्ल्यावर पोहोचू. आता तो किल्ला पाहण्यासाठी आणि आता किल्ल्यावर काय काय आहे ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोतच. आता आपण पुढे पुढे जाऊया. येथून एक रस्ता शिवापूरकडे जातो आणि एक सरळ रस्ता हा सिंहगडाकडे जातो.
हाच रस्ता ना शिवापूर, सिंहगड 3 किलोमीटर.
येथून सिंहगड 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या गेटमधून हा सरळ रस्ता सिंहगडाकडे जातो. हा समोर दिसतोय तो सिंहगड किल्ला म्हणजेच kondhana killa. आपल्यासोबत केतन शिंदे सुद्धा आहे. आम्ही दर रविवार, शनिवार किंवा सुट्टी मिळेल तेव्हा अशाच कोणत्या ना कोणत्या गड किल्ल्यावर तसेच इतर कोणत्या तरी ठिकाणी आम्ही फिरत असतो, जेणेकरून आम्हाला त्या किल्ल्यांची, गड किल्ल्यांची माहिती मिळते. हा संपूर्ण घाट रस्ता आहे. येण्या जाण्यासाठी हा एकच मार्ग असल्यामुळे गाडी जरा हळू चालवा.
पूर्ण घाट रस्ता आहे.
येथून टू व्हीलर आणि फोर व्हीलरने तुम्ही प्रवास करू शकता.
ट्रॅफिक फुल झालंय तरी पण आम्ही चाललोय.
तसेच दुसरा सुद्धा मार्ग आहे, पायी मार्ग, त्या गावातून तो किल्ल्यावर जातो, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवेन.
टू व्हीलर असतो आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
शनिवारी आणि रविवारी या किल्ल्यावर खूप गर्दी असते. गाडी पार्किंग करायला सुद्धा जागा शिल्लक राहिलेली नसते, एवढी गर्दी या ठिकाणी होते.
शनिवार रविवार फोर व्हीलर ट्रॅफिक करता जाम.
या सिंहगडावर असलेली टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंग पाहून आम्ही गप्पच बसलो. खूप लोक हा किल्ला पाहण्यासाठी येथे येतात. या पार्किंगवरूनच आपला अंदाज येतो की या किल्ल्यावर शनिवार रविवार खूप गर्दी झालेली असते.
महाराष्ट्र शासन वन विभाग पुणे, माझा सिंहगड माझा अभिमान.
गडावर येणाऱ्या पर्यटकांसाठी सूचना आहेत. 3 तासापेक्षा कोणत्याही पर्यटकांनी गडावर थांबू नये अशी सूचना फलक तेथे लावलेली आहे.
1 जुलै 1693.
हा समोर दिसतोय तो पुणे दरवाजा. हा बुरुज अजूनपर्यंत भक्कमपणे उभा आहे. या बुरुजाच्या एंट्रन्सला लाकडी दरवाजा सुद्धा लावलेला आहे.
गर्दी बघ. शनिवार रविवार, आज रविवार आहे म्हणून गर्दी आहे जाम.
तो समोर दिसतोय तो अटकरवाडी गाव. या गावातून किल्ल्यावर येण्यासाठी पायी मार्ग आहे.
हा बघा समोर येतोय, दिसतोय तो पाय रस्ता. जाम वेळ लागेल. लाईटीचे पोल आहेत त्या मार्गाने. इथे जॉईंट होते.
हे उतरताना काय उतरतायत मस्त मस्त.
हे बघ, हे जाम जण येतात चालत. पाय रस्ता पूर्ण जंगल वाट.
द्यायला पाहिजे.
1 किलोमीटर होईल ना पूर्ण.
या ठिकाणी किल्ल्याचा संपूर्ण मॅप येथे लावला आहे. या मॅपवर किल्ल्यामध्ये जी जी ठिकाणं आहेत ती येथे लोकेट केलेली आहेत.
हा नकाशा आहे पूर्ण. या साईडला एक बुरुज आहे, तो बघून येऊ.
त्या आपण त्या पॉइंटला होतो बघ.
हा पूर्वेकडील बुरुज आहे, ढासळलाय पूर्ण. त्याच्या समोरच एक टाका आहे पाण्याचं, त्याच्यात पाणी नाही आता दिसत. आणि समोर हा किल्ला, किल्ल्याच्या फ्रंटला टॉवर लावलाय मोठा. या किल्ल्यावर शनिवार रविवार खूप गर्दी असते. हे बघा, हा पुणे दरवाजा आहे दुसरा, पहिला खाली लागला, हा वरचा दुसरा नंबरचा. 2 लागतात दरवाजे.
हा या किल्ल्यावरील महादरवाजा, याला दुसरा पुणे दरवाजा असे म्हणतात. या दरवाजाच्या चौकटीवर नक्षीकाम कोरलेले आहे. तसेच हा दरवाजा अजूनपर्यंत भक्कमपणे उभा आहे.
तोफखाना आहे तिथं समोर, दारूचे कोठार. हा तोफखाना आहे. कन्स्ट्रक्शन बघ, याचा स्लॅब बघायचा आपल्याला. पहिला अजून स्लॅब तुटलाय नाही, आर्च मध्ये आहे. घोड्याची पागा,
घोड्याची पागा म्हणजेच या ठिकाणी घोड्यांचा तबेला होता. या ठिकाणी सर्व घोडे बांधून ठेवत असत. हा मोठाच्या मोठा हॉल आहे.
घोड्याची पागा,
आतमध्ये बघितलात तर तुम्हाला हा पूर्ण दिसेल. जाम मोठा हॉल आहे. किल्ल्यात एंट्री झाल्यानंतर चालत असताना लेफ्ट साईडला एक पाण्याचा टाका आहे. तो पाण्याचा टाका अजून भरलेला आहे, हे आपण पाहू शकता.
स्टॉल बिल सर्व. हा समोर दिसतोय तो कल्याण दरवाजा. हा जुना रस्ता, स्ट्रेट स्ट्रेट आहे एकदम.
आता आपण अमृतेश्वर भैरव मंदिराजवळ आलोय. हा एकदम जुना मंदिर आहे या किल्ल्यावरचा. या दरवाजातून आपण प्रवेश करू आणि मंदिरात जाऊ. अमृतेश्वर भैरव मंदिरात दोन पाषाणी मूर्त आहेत. आज एका शाळेतील सहल या ठिकाणी सिंहगड किल्ल्याला व्हिजिट करण्यासाठी आलेली आहे. सर्व एका ड्रेसमध्ये आहेत. मंदिराच्या समोरच हे जुनं मंदिर आहे. महाराष्ट्र शासनातर्फे सांस्कृतिक कार्य विभागाकडून एक इथे माहिती फलक लावलेला आहे आणि साईडला मॅप सुद्धा लावलेला आहे. या ठिकाणी Kondhana किल्ल्याच्या इतिहासाबद्दल माहिती लिहिलेली आहे. आता आपण नरवीर TanajiMalusare यांची समाधी पाहण्यासाठी आज जात आहोत. खूप गर्दी आहे आणि आता नवीन स्टॅच्यू वगैरे कोरलेले आहेत भिंतींवर आणि पुतळे पण लावलेले आहेत, हे तुम्हाला दिसतील आता.
भैरव मंदिराच्या पुढे कल्याण दरवाजाकडे जाताना हा राईट साईडला हा तलाव आहे. हा सुद्धा भरलेला आहे अजून तलाव. कल्याण दरवाजाकडे जाताना हे देव टाकं लागतं. या देव टाक्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. गडावर सर्वजण या पाण्याचा उपयोग करतात पिण्यासाठी. एकदम शुद्ध पाणी आहे.
बॉटल पडली. आतलं पाणी पण दिसतं बघ.
शेड सुद्धा केलेली आहे.
काचेसारखं पाणी आहे. कल्याण दरवाजा. आता आपण पोचलोय कल्याण दरवाजाजवळ.
तेच म्हणलो मी तुला इथून उडव.
आता आपण झुंजार बुरुज कडे चाललोय. जाम मोठा किल्ला आहे हा. ही झाड, जंगली झाड आहेत. तो पश्चिमेकडील दरवाजा, तिथे लढाई झाली होती असं आता आम्हाला तिथे समजलंय, ते सांगत होते तेव्हा. हा इथून रस्ता आहे, हा राजगडाकडे जातो. आता धुक्यामुळे काय दिसत नाही. तोरणा आणि राजगडाकडे जातो ना हा रस्ता.
पण इथे एक शिला आहे.
सिंहगडावर टॉवर जाम आहेत दूरदर्शनचे,
ते एका टावरला
भारी आहे, जाऊन बघूया.
या ठिकाणी राजाराम महाराजांच्या स्मारकाबद्दल माहिती दिलेली आहे. येथे छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आणि पाण्याचे टाके सुद्धा आहेत.
छत्रपती राजाराम महाराज आणि हे मंदिर, हा एकदम जुना वाडा आहे. खाली पण खिडकी आहे.
पण जाऊन येते.
मोडलाय पूर्ण. कोठार असेल धान्याची. या गडावर खूप असे जुने कन्स्ट्रक्शन पाहायला मिळते, तसेच धान्याचे कोठार आणि हे जुने बघा इथे तोफा वगैरे आहेत आणि दारू कोठार पण इथं आहे. असे भारी भारी कन्स्ट्रक्शन अजून आहेत जुन्या काळातले. हा पडलाय पूर्ण. सेड आता टाकलेली वाटते, म्हणजे जुनीच आहे आता, म्हणजे आता नाही, जाम वर्ष झालेले. आतमध्ये आता नको. जुने कन्स्ट्रक्शन जाम आहेत आणि नवीन पण जाम झालेले आहेत. एक दिवस फिरण्यासाठी हा किल्ला एक नंबर आहे. गाडी सुद्धा डायरेक्ट वरती येते आणि जर तुम्हाला ट्रेकिंग करायची असेल तर खालच्या गावातून तुम्हाला वरती ट्रेक करू शकता. 1.5 तास ट्रेकिंगसाठी लागतो. खूप मजा आहे आणि खूप भारी वाटतं. टॉप आहे किल्ला. तोफ, इथे एक तोफ ठेवलेली आहे, त्याची माहिती दिलेली आहे. ती तोफ आता दाखवतो मी तुम्हाला. ही तोफ ती आता दाखवली त्या तोफेकडून हा रस्ता खाली जातो. आता आपण इकडूनच जाऊया रस्त्याने खाली. आणि तो दारू कोठार आपण मगाशी बघितलेला आणि तो दरवाजा मेन पुण्यागडची एंट्री आहे ती इथून होते. आणि हे वरती कन्स्ट्रक्शन झालेले आहेत. हा जुना कन्स्ट्रक्शन आहे आणि हे नवीन नवीन असे झालेले आहेत जाम.
When star falls into the sky.